सर्वांना शुभ प्रभात आणि गुड मॉर्निंग सकाळ सकाळ. तर आता आम्ही सकाळ सकाळी निघालेलो आहे पुण्याला. तर घरापुढंच आमच्या बस येते, त्याच्यामुळे घरापुढं आम्ही सगळं सामान वगैरे टाकून बसलेलो आहे. आता आम्ही बरंच पुढं आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेर नदी किती काठोकाठ भरलेली आहे बघा. अजून ह्याच्यापेक्षा जास्त जर पाऊस झाला असता तर एकदम ह्याच्यावरून पाणी गेलं असतं. असो, पण असं काय होणार नाहीये. पण तुम्ही नदीमध्ये बघू शकता पूर्ण काठोकाठ नदी भरलेली आहे. आम्ही ज्या पुलावरून चाललेलो आहे तो ओल्ड आहे रोड आणि तिकडे जो पलीकडे दिसतोय तो न्यू आहे. तर ट्रॅव्हल्स मध्ये आम्ही दोन सीट बुक केलेले आहेत. बघा भाई आमचा कसा बसलेला आहे aarvi बघा.
मी कशाला हे करू, मी कशाला हे करू, मी काय.
आता तुम्ही बघितलंच असेल aarviला आत्ताच आळस आलेला आहे, झोपायला लागलेली आहे aarvi. आता किती वेळानं ते पुढं झोपते ते बघूया आपण. ह्या फाट्यावर बघा तीन रोड आहेत, सातारा, पुणे आणि पंढरपूर. तरी आता आम्ही पोहोचलेलो आहे अकलूजमध्ये आणि अकलूजमधून आता आम्ही पुढं पुढं जात आहोत. अजून पुण्याचं अंतर खूप जास्त आहे, तर आपण बघूया कधी पोहोचतो. अजून मला वाटतं जेवायला अर्धा तास जाणार आहे. तर तुम्ही बघत राहा, मी पूर्ण दाखवणार आहे.
हाय कर बघू. हाय.
बघा आता भैया आमचा अजून जागा आहे, अजून त्याला काही गुंगी आलेली नाहीये. तुम्ही बाहेर बघू शकता आम्ही अकलूजच्या आता बाहेर पडलेलो आहे आणि थोडंसं पुढं चाललेलो आहे. आता एवढा दिवस गावाकडे aarvi bhaiya राहिलेले आहेत. आता बघूया पुण्यात गेल्यानंतर होतंय काय, कारण त्यांना त्यांची आठवण येणार, करमणार नाहीये.
मम्मी मम्मीला टेन्शन घेत बसत मी होणार मला.
बघितलं असेल तुम्ही aarvi झोपून गेलेली आहे आणि भैया जागा आहे, कारण aarvi मग पहिल्यांदा स्टार्टिंगलाच तिला आळस आलेला. आता आमच्या भैयाचा नंबर आहे, भैया पण I think झोपून जाईल, पण त्याआधीच गाडी जेवायला थांबलेली आहे. तर ह्या हॉटेलवरती आम्ही आता सध्या थांबलेलो आहे.
मून आहे मून. कुठं काय आहे ते? कुठं आहे मून? मून.
तर भूक पण खूप लागलेली आणि गाडी पण थांबलेली आणि आम्ही आता वडापाव घेतलेला आहे आणि इडली घेतलेली आहे, उत्ताप्पा घेतलेला आहे. तर भैया तिखट तिथलं काही खात नाही, वडापाव वगैरे मिसळ वगैरे असलं काय, त्याच्यामुळे पापड्या घेतल्यात त्याला तो खात बसलेला आहे. गाडी काही जास्त वेळ थांबत नसते, फक्त अर्धा तासामध्ये खायचं असताना आम्ही आता पटपट पटपट खाऊन आम्ही आता निघलेलो आहे. गाडी चाललेली आहे. आणि हे रस्त्याकडेला जे फुलं आहेत ना, त्याचं जे शूटिंग केलेलं आहे ते प्रियाने केलेलं आहे, कारण तिला फुलं खूप आवडतात. तर रस्त्याला किंवा कुठेही तिला फुलं दिसल्यानंतर
आता कुठे हो इंदापूर पाच.
आता पूर्णपणे अंधार झालेला आहे. बघा बाहेर बघू शकता तुम्ही. मला वाटतं की आता एक टोल नाका येणार आहे, तर तुम्ही बघू शकता आता थोड्याच वेळामध्ये एक टोल नाका येणार आहे.
तर तुम्ही बघू शकता टोल नाका आलेला आहे. तर आता गाडी हळूहळू चाललेली आहे. तर आता कधी पोहोचतोय काय माहीत, कारण इथंच वाजलेले आहेत, मला वाटतं की साडेआठ वाजून गेलेले आहेत. बघूया आता किती वाजता पोहोचतोय ते तुम्हाला कळेलच. आता बघू शकता टोल नाका पास करून आपण पुढे चाललेला आहोत. आता गणपती विसर्जन पण तुम्हाला मी दाखवतो, जागोजागी चालू आहे.
D J Max Max Max.
तर महाराजांना मानाचा मुजरा. तर आम्ही आता पोहोचत आहोत स्वारगेटला. तर स्वारगेटची लगबग तुम्हाला समजलीच असेल की भरपूर साऱ्या रिक्षा, भरपूर साऱ्या बस आणि माणसांची प्रचंड गर्दी. तर असं आहे आपलं स्वारगेट गजबजलेलं. आणि स्वारगेटला पण भरपूर सारे लोक उतरतात, त्याच्यामुळे गाडी थांबलेली आहे आमची. तर aarvi bhaiyaची आता गडबड चालू झालेली आहे आमच्या. aarvi bhaiyaचा आनंद बघायचा असेल तर पाहून घ्या.
भैया ओ चलो बाय बाय. आता आलं आपलं घर.
चल बाय, चल बाय.
चला हळूहळू आलं का? चला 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 चला.
औषधाच्या पुढे.
हा तू पण किती.
चला आता भेटूया उद्या. Bye bye, good night.